ए, स्वतःच पाणी पिऊ राहिली, मला दे ना पाणी प्यायले.
काय वा? अहो तुम्ही तिकडे होते ना, म्हणलं तोपर्यंत पाणी प्या.
हा तिकडे होते ना, दे लवकर. प्यायला दे आणला का?
हा अहो ग्लास आणायचं लक्षच नाही राहिलं.
हो का? आता आपण तुषार बदलून घेऊ.
अव ते तुषारले बदलतो, तुम्हाला माहिती का?
हा.
काल मी त्याच्याकडून पैसे घेतले होते उसने, पण तो काय म्हणला मी परत संध्याकाळी देऊन टाकले.
हा. हा.
तो म्हणायला लागला तू माझे पैसेच दिले नाही, त्यानं परत माझ्याकडून पैसे घेतले. तो ऑटोमॅटिक बदलून जातो
कोणता तुषार?
आपल्या गल्लीतला.
अहो बावल्या तुटा लावल्या नाही का बुवा आता हरभऱ्याच्या?
हा लावल्या लावल्या.
हे आपल्या स्प्रिंकलर बदलाचं तुषार ते भिजून लागणार तर उगणं ते आणि चालली गल्लीतला तुषार बदलतो.
ते तुषार म्हणलं का म्हणलं आपल्या गल्लीतला तुषार.
लेच बेकार रे बाबा ही बाई. कुठे आले कुठे विषय काढतोय? तुषार बदलला नाही का? लागतील बदलू?
हा लागते, चला.
थांब पाणी पिऊ दे मला. हम्म दे लावून ते.
हा चला.
आता काय करू राहिली?
अहो मी पण पाणी पिऊन घेते ना.
अहो कमी पी ना, पुन्हा पोट फुगून उचलणार नाही ते तुषार. बस बस, अ, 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 असं नको. चाल लवकर. बेकार बाई बाबा. आता ते राहू दे नीटच, डबल येणार नसेल आपल्या.
अहो याच्यामध्ये तर ठेवा.
मलेच काम सांग, कामाचं फासखंड्याचं. होट
चला.
तिकडे काय करू राहिली? तिकडे जा, ते काढ ना होय ना.
ते काढ नाही तिकडचा.
हा होय, कर लवकर. दोन दोन छड्या घे,
हा घेते.
आडप लवकर.
आटपतेस ना, बसेल का?
फक्त बोला सांगा तरी सण सण.
हा काल डबा.
निघलं का?
हा निघलं.
काल ना नुसतं फिरू राहिली.
तिकडं वडा. हा काढ.
उचल.
कसं उचलू मी? माहित केवढी ताकद आहे का तुम्हाला दोघायला उचलायला? चालले मला उचल म्हणून राहिले तर एक एक काम सांगितलं जात नाही का? नुसते म्हणते उचल.
अव छडी उचल. मला काय उचलती उचलती छडी लवकर. छडी उचलाच म्हणलं तर म्हणली म्हणते की तुम्हाला उचलायचं का? छडी उचलती तिकडे नेणार ते सट.
हा उचलते उचलते ना मग.
उचल मग, धर मला धर ना, उचल ना, घे ना इकडे.
हम्म चला.
चप्पल इकडे घे जरासं, इकडे हिरे जाईन ना हिरेत.
घेऊ राहिल ना मग पलीकडं.
हा ठेव इथंच.
हा ठेवते.
हरभरा नको टाकू, सरळ ठेव.
हा सरळच ठेवेल ना.
हरभरा पोटवल ना.
मग एवढं तेवढं पडतच. ठेवली सरळ, पाहून घ्या.
तिकडे टाक, टाक लवकर.
कुठं?
हरभरा ठेव.
हा बस का?
हा चला त्यानं.
हा चला पटकन पटकन लावून घ्या, तिकडं निंदायला जा नाही.
हा चल. निघतं का?
हा निघली तिकडे वडा फक्त.
वर कर, पाणी निघू दे. आ, तिकडंच काढ ना पाणी.
पाणी नाही येण्याच्यात.
उचल मग, वर उचल ना.
हा
वर टंकर पलीकडं
थांबा तिथं गड्डे आहे मधात.
वर तिकडं सरळ टाक मग बरोबर. घ्या आणि सटली
राहू द्या, नेऊ द्या, टाका तिथं.
धरणा उचल ना मग. ही
पहिले लावता येत नाही बरोबर.
पप्पांना लावेल ते आता. लावताय का? बसले
नाही बसली लावा.
खाते कसे दोन दोन पळ्या.
कधी खाल्ली वर?
सकाळीच नाही खाल्ल्या का? लावता येत नाही मग.
अहो आता तुम्ही असल्यावर मी लावायची गरज आहे का?
हा तर बोला सांगा, शेतकऱ्याची बायको तर शेतकरी सारे करायला पाहिजे.
हो शेतकरी नवरा.
कर लवकर,
छडी फिरवा,
फिरवत काम नाही ना.
गारा जाईल तिच्यामध्ये फिरवा.
वड
वडा तिकडं.
इकडे अलीकडे उचला जर सक त्या हरभरा पडतं मग. हरभरा पाहून पाय दे
हा ना.
मग. हरभरा पाहून म्हणलं नाही तर देशील, पाहून म्हणलं तर देशील हरभरा पाय.
मग
हा हरभरा पाहून मग पाहून म्हणल्यावर तू देशील ना हरभरा पाहूनच.
चला गप्पा करा सांगा फक्त.
चला पटकन. छडी फिरवा.
ते इकच का फिरन ते बंद बंद कस का फिरन?
अहो मग गारा जाईल ना त्याच्यात.
वर ना तसं असं हलवून ते लय. वा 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 वा, धरी इकून.
हा वडा.
पाणी असेल त्याच्यात. हं, उचल घे धर.
लावली का?
हा. ए पायल, जाय बरं आपल्या कोट्यातून टी आण बरं होय.
अय ब्लॅक टी आणू का व्हाईट टी आणू सांगा बरं लवकर, कोणती टी आणू तर?
ए व्हाईटचं काही काम नाही इथं, इथं ब्लॅकच लागती होय. ब्लॅकच चांगली आहे इथं, ब्लॅक न इथं लावून घेऊ वाढव.
तुम्ही इथं बसा तोपर्यंत मी तिकडून घेऊन येत लगेच. हा बा आणते. गावाची यायला होती इकडं झाडाने काही नाही आणि काम सांगते फक्त. मा इथे किती घाण आहे, तसंच ठेवले. आता हायक नाही करू इथं चहा पत्ती पण कुठं पा इथे तर काही चहा पत्ती सापडू राहिली नाही. सांगते मी त्याला नाहीये म्हणून. कुठे गेले का आता हे? अय मी नाही आणली ब्लॅक टी की तिथं काही साखर नाही पत्ती नाही, अन कशी करू मी ब्लॅक टी? मी घेऊन नाही आले.
अव ब्लॅक टी तुला चहा करू सांगितला का? इथं टी लावायची, इथं गावात लावायचं आहे पाणी. इथं टी राहते, टी एल्बो माहित नाही तुला ती टी, ते तीन तोंड राहते ते. चहा आणायला लागली तिथून कराले.
अव मला वाटलं तुमचा चहाचा टाइम झाला का नो, म्हणून तुम्ही मला ब्लॅक टी सांगितली. मला काय माहित की त्याला ती म्हणते म्हणून. मला वाटलं तुम्हाला चहा घ्यायचा आहे.